Hello friends, welcome to my another vlog. तर आज आपण आलेलो आहोत नाशिकच्या मुक्तिधाम मंदिराकडे. तर तुम्हाला मी आज इथला पूर्ण परिसर दाखवणार आहे. तर माझ्यासोबत माझे फ्रेंड्स पण आलेले आहेत. तर चला तर मग पूर्ण मंदिर दाखव.
मंदिराचा परिसर हा अत्यंत शांतमय आणि भक्तिमय आहे आणि कुंभमेळ्याच्या वेळी अनेक भाविक येथे येतात. या धार्मिक स्थळाची खासियत अशी आहे की येथे प्रभू रामचंद्र, सीता व लक्ष्मण हे तिघेही प्रवासादरम्यान येथे थांबले होते. येथून ते प्र पंचवटीला गेले. या मंदिरात दर्शन घेतल्यानंतर अक्षरशः चारीधामाचे दर्शन होते अशी मान्यता आहे. या मंदिराची स्थापना एकोणावीसशे एकसष्टमध्ये झाली असून देशभरासह इतर देशातीलही भाविक येथे दर्शनासाठी येतात. मंदिरात प्रवेश करताच प्रथमच प्रभू श्रीराम, श्रीकृष्ण व भगवान विष्णूंचे दर्शन घडते होऊन जाईल. येथे संत जलाराम बाप्पा तसेच वैकुंठधाम आणि मंदिराची खासियत अशी की मंदिराच्या भिंतीवरती गीतेचे अठरा अध्याय लिहिले गेलेले असून तसेच अनेक प्रकारच्या पेंटिंग्स आणि कलाकृती बघायला भेटतात. श्री नवनाथ दरबार, श्री महावीर भगवान, श्री गुरुनायक, नवग्रह तसेच दंडकारण्य आणि विशेष म्हणजे येथे बाराही ज्योतिर्लिंगांच्या प्रतिकृती बघायला भेटतात आणि त्याही मूळ देवस्थानप्रमाणे साकार करण्यात आलेल्या आहेत. आणि येथे पूर्ण कैलास पर्वताचे आपल्यांना दर्शन होते. खरं तर आज माझे येथे चारही धामांचे दर्शन एकाच ठिकाणी झालेले आहेत. खरंच मन खूप प्रसन्न झाले. तुम्ही पण एकदा नक्की व्हिजिट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.